Good morning. मी पैलवान प्राध्यापक, राष्ट्रीय कुस्तीपंच धनराज बब्रुवान भुजबळ, व्यवस्थापकीय प्रमुख तथा उपाध्यक्ष, सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र अक्कलकोट. या संस्थेची स्थापना 2006 साली झाली आणि 2024पर्यंत आमच्या संस्थेतून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये व भारताच्या प्रत्येक वेगवेगळ्या सैन्य दलामध्ये आतापर्यंत 7 ते 7,500 विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आणि जी मागची बॅच होती ती काल 31 डिसेंबरला कंप्लीट झाली, 31 नोव्हेंबरला, आणि 1 डिसेंबरपासून परत नवीन बॅचची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. नवीन बॅचमध्ये आमच्याकडे 100 ते 110 मुलं आहेत आणि 50 ते 60 मुली सध्या कार्यरत आहेत. आमचा दररोजचा शेड्यूल, आम्ही पहाटे 4:30ला विद्यार्थ्यांना उठवतो. त्यानंतर प्रातःविधी उरकून 5 वाजता प्रार्थनेने सुरुवात होते. इतनी शक्ती देना दाता ही प्रार्थना घेतली जाते. त्यानंतर सव्वा तास ते दीड तास सेल्फ स्टडी केली जाते. 6:30ला ग्राउंडवर आल्यानंतर चेस्टचं वर्कआउट घेतलं जातं. डिप्स असेल, पुलअप्स असेल, स्टमकचं वर्कआउट घेतलं जातं. 7 नंतर स्ट्रेचिंग होऊन 7 ते 8, 8:30पर्यंत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या शेड्यूलप्रमाणे, जसं आज शुक्रवार होता, 1600 मीटरच्या स्टॅमिनासाठी आम्ही स्लो फास्टचं वर्कआउट घेतलं आणि दीड तासाची रनिंग संपल्यानंतर मग जम्प पीटी असेल, मग हॅनीचे प्रकार असतील, वेगवेगळे वर्कआउट असतील, त्याचबरोबर ग्राउंडचं वर्कआउट असेल, त्यानंतर मग स्ट्रेचिंग लुजिंग असेल. हा सर्व वर्कआउट संपल्यानंतर त्या ठिकाणी नाश्त्याची तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. आज शुक्रवार आहे. मुलांना नाश्त्यामध्ये आज चना, अंडी आणि दूध दिलं जातं आणि जे मुलं अंडी खात नाहीत अशा मुलांना केळी दिलं जातं. त्यानंतर 9 ते 10मध्ये मुलांची आंघोळ होते आणि विद्यार्थी 10:30 वाजता वर्गात येतो. राष्ट्रगीताने सुरुवात होऊन 1 वाजेपर्यंत आमचे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतात. 1 ते 2 हा दुपारच्या जेवणाचा वेळ असतो. 2 ते 3:30 आमचे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये जाऊन रेस्ट घेतात आणि त्यानंतर 3:30 वाजता परत फिजिकलचा किट करून ते ग्राउंडवर येतात. 3:45 वाजता फॉलिंग होते आणि 4 वाजता घे की टाक गोळाफेकला सुरुवात होते. आणि जो इव्हेंट्स खूप महत्त्वाचा आहे, मुलांसाठी 15 मार्काचा, मुलीसाठी 15 मार्काचा गोळाफेक, याचं वर्कआउट होऊन त्यांना व्यवस्थित त्याच्यातल्या टिप्स दिल्या जातात आणि गोळाफेक कसा आउट ऑफ होईल याकडे लक्ष दिलं जातं. त्यानंतर डिप्स असेल, जोर असेल, पुलअप्स असेल, रस्सी असेल, वेगवेगळे हाताचे वर्कआउट असतील, हे करून घेतले जातात. आणि त्यानंतर 5:30 वाजता स्ट्रेचिंग होऊन परत ब्रेकअप होतो. बरोबर 6 वाजता तासिकेला सुरुवात होते आणि 6 ते 7:30 असा दीड तासाचा एक मराठी व्याकरण असेल, GK GS असेल, मॅथ्स असेल, रिजनिंग असेल, असे स्पर्धा परीक्षेतले विषय घेतले जातात. त्यानंतर 7:30 वाजता मुलांना जेवण्यासाठीचा वेळ दिला जातो. 8:30पर्यंत मुलं व्यवस्थित जेवण करतात आणि परत 8:30ला जाऊन वर्गात बसतात. 10पर्यंत, 8:30 ते 10 परत एक लेक्चर होतं आणि त्यानंतर 10 ते 11 काही लोक 11:30, काही लोक 12पर्यंत स्टडी करतात आणि 12 वाजता परत ते रेस्टला जातात. परत दैनंदिन दिनचर्या पहाटे 4ला चालू होते. सांगायचा मतितार्थ एवढाच आहे, स्पर्धा खूप वाढलेली आहे. महायुती सरकारनं परवाच घोषणा केली, 25,000 मुलींना पोलीस भरती करण्याचा संकल्प संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि जी काय मागं वॅकेन्सी उपलब्ध आहे 12,000ची, ती भरती कधीही फेब्रुवारी ते मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये कधीही येऊ शकते. त्या धर्तीवर त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. म्हणून आमचे हे बसलेले जे सवंगडे आहेत हे आता सध्या चिखल्या मारुती झालेले आहेत. प्रत्येकांचे पूर्ण शरीर घामे घुम झालेले आहेत. आमच्या मुली असतील, मुली म्हणतात ना, आपल्या कुटुंबाचं नाव साता समुद्रापलीकडे घेऊन जाणाऱ्या ह्या राजकन्या हिरकन्या ह्या आजही कष्टाने घामाने माखलेल्या आहेत, चिखलमुखी झालेल्या आहेत आणि कष्ट करत आहेत. सातत्यानं मेहनत करा, मेहनत ही सर्वश्रेष्ठ असते. कधीही न थकता, कधीही न थांबता तुम्ही व्यवस्थित मेहनत केलात, व्यवस्थित प्रॅक्टिस केलात, 1600 मीटरसाठी लागणाऱ्या प्रत्येक बाबीवरती विशेष फोकस केलात, 100 मीटरसाठी लागणारा जो स्प्रिंट आउट आहे, जो स्टार्टअप आहे, जो मिडल स्टार्ट आहे आणि जो फिनिश आहे तो आपण व्यवस्थित केलात तर तुम्हाला भरतीतून 12.5 सेकंद ते 11.5 सेकंद टायमिंग देऊन 12 ते 15 मार्क घेण्यापासून कुणीही रोखणार नाही. 1600 मीटरसाठीचं वर्कआउट आपण दररोज दिवशी वेगवेगळं वर्कआउट केलात आणि त्यासाठी स्टॅमिना मेंटेन केलात, बॉडी मेंटेन केलात तर तुम्हाला 1600 मीटर देखील 5:10मध्ये येण्यापासून कुणीही रोखणार नाही. आणि गोळा आहे सर्वात महत्त्वाचा घटक. बऱ्याचशा मुलांचा गोळा हा 6.5 ते 7.5च्या मध्ये पडतो. 7.5 नंतर कसा गेला पाहिजे ह्यासाठी काय बारकावे असतात आणि खरी गरज आहे ती ताकदीची. म्हणतात ना, ब्लेड कितीही खूर असेल तर झाड कापत नाही, त्याला कुऱ्हाडच लागते. तसं मेहनत केल्याशिवाय गोळा फेकला आकार उकार देता येत नाही. गोळा 8.5 मीटर मारायचा आहे. 7.260 ग्रॅमचा गोळा मुलांचा असतो. तो गोळा 8.5 मीटर मारण्यासाठी त्याला कसरतच करावी लागते. आणि त्यानंतर मुलींचा असेल 800 मीटरचा स्टॅमिना मेंटेन करून 2:50मध्ये यायचं असेल तर मुलींना स्कीप मारावं लागतं, वेगवेगळे वर्कआउट करावं लागतात आणि दररोज सोमवार ते शनिवार नॉनस्टॉप कष्ट करावं लागतं. सोमवारी आमच्याकडे 1 तासाची जॉगिंग असते. सायंकाळी गोळाफेक करून आम्ही परत दुसऱ्या दिवशीचा मंगळवारी 7, 5, 4, 3, 2 असा स्पीड वर्कआउट करतो. बुधवारी स्टॅमिना मेंटेन करण्यासाठी, वेस्ट लेट करण्यासाठी आणि थाईजमध्ये ताकद आणण्यासाठी आम्ही हिल वर्कआउट करतो. सायंकाळी परत आम्ही गोळाफेकचं वर्कआउट करतो. गुरुवारी आम्ही 100 मीटरचे स्प्रिंट घेतो. 100, 75, 50 आणि 25 असा वेगवेगळा वर्कआउट घेतो आणि हानीचे प्रकार घेतो. त्यानंतर शुक्रवार आज 1600 मीटरचं वर्कआउट घेतलं स्लो फास्टसाठी, कारण की आपण सातत्यानं 1 ते 1.5 तास आपण रनिंग केलात तर पायामध्ये ताकद येऊन आपला स्टॅमिना खूप मजबूत होऊ शकतो. आपल्या प्रत्येक मसल्समध्ये खूप मोठी ताकद येऊ शकते आणि एनर्जी प्राप्त होते. आणि 1600 आणि 800 कधी आउट ऑफ झाले कळतच नसतं. आणि हा पूर्ण थकवा दूर करण्यासाठी शनिवारी आम्ही किमान 10 ते 15 किलोमीटरची क्रॉस कंट्री स्लो जॉगिंग करतो आणि रविवारी पूर्ण मसाज करून आम्ही रेस्ट घेतो. असा आमचा पूर्ण या फिजिकलचा वर्कआउट आहे. मुलींसाठी ग्रामीण भागातून आलेल्या मुलींना खूप ताकद असते, पण त्यांना टेक्निक्स नसल्यामुळे त्यांचे मार्क्स विभागले जातात. शहरी भागाच्या मुलींना टेक्निक्स खूप चांगली असते आणि त्यांना ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे, व्यवस्थित आहार डाईट उपलब्ध नसल्यामुळं त्यांना त्याचा खूप मोठा फटका बसू शकतो. म्हणून आपण सर्वांनी युवक वर्गांना मी एक संदेश देऊ इच्छितो, 18 वर्षाची वाट न बघता वयाच्या 14, 12, 13 वर्षापासूनच आपण भरतीपूर्व असेल, करिअरपूर्व असेल, ह्या ट्रेनिंगची आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि पुढच्या येणाऱ्या काळात 2024 ते 2029, कालच महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार व माननीय एकनाथजी शिंदे यांनी शपथ घेतली. लवकरच त्यांची काल कॅबिनेट पूर्ण झाली, लवकरच त्यांच्या वेगवेगळ्या बैठका पूर्ण होऊन मागच्या ज्या राहिलेल्या भरती आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. म्हणून मी आपणाला एक संदेश देऊ इच्छितो, अभ्यास 25 मार्काचं ग्रामर असेल, मराठी व्याकरण असेल, 25 मार्काचं मॅथ्स असेल, 25 मार्काचं रिजनिंग असेल आणि GK GSला तर हजारो पुस्तक वाचले तरी कमी पडतं. त्याचा पूर्ण साठा आपल्यापाशी असणं गरजेचं आहे आणि सातत्यानं पेपर सोडवण्यावरती भर दिला पाहिजे. दररोज व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. मोबाईल फक्त कामापुरताच यूज केला पाहिजे, अन्यथा मोबाईलचा वापर हा आपल्या जीवनामध्ये शून्य असला पाहिजे. तरच आपण उद्याचा येणारा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहू शकतो. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून देशाला दाखवून दिलं की बाबा एक गरिबाचा मुलगा किती मोठं काम करू शकतो. तेव्हा लाईट नव्हती, सुविधा नव्हती, बसण्यासाठी खुर्ची टेबल नव्हतं, तरीही डॉक्टर महामानवानी जाऊन सरकारी खांबाखाली बसून, दिव्याखाली बसून संविधान लिहिण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तसंच आपण सर्वांनी ते काम संदेश घ्यावा, त्यांचा चांगला संदेश आपण घ्यावा आणि आपल्या जीवनामध्ये सक्सेस होऊन आपल्या आईवडिलाचं नाव असेल, आपल्या गुरुजनांचं नाव असेल, आपल्या कुटुंबाचं नाव असेल, हे मोठं करावं. हीच मी आपल्याला एक शुभ इच्छितो, शुभ संदेश देतो. या संस्थेचे संस्थापक माननीय सीतारामजी म्हेत्रे साहेब, या संस्थेचे आधारस्तंभ माननीय शंकरांना म्हेत्रे साहेब आणि या संस्थेचा मेन जो ब्रेन आहे तो म्हणजे आमच्या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक व सल्लागार, या संस्थेचे मुख्य सुरुवात केल्यापासून आजपर्यंत अगदी विद्यार्थ्यांना मदत करणारे, आम्हाला मदत करणारे सन्माननीय विद्यासागर हिरमुके साहेब व सर्व संचालक मंडळ असेल, या सर्वांच्या प्रयत्नातून मी स्वतः या संस्थेचा उपाध्यक्ष, राष्ट्रीय कुस्ती पंच पैलवान धनराज भुजबळ, माझ्यासोबत फिजिकल डायरेक्टर सन्माननीय प्राध्यापक शंकर सौदागरे सर असतील, त्याच्याबरोबर फिजिकलचे दुसरे सर सन्माननीय सचिन पत्रोळे सर असतील व लेखी विभागामध्ये लेखी विभाग प्रमुख सन्माननीय खराटे सर असतील, त्याचबरोबर मॅथ्ससाठी असणारे आमचे जाधव सर असतील, त्याचबरोबर GK GAसाठी असणारे आमचे सन्माननीय कुलकर्णी सर असतील, या सर्वांचा या ठिकाणी संच उपलब्ध असतो. अतिशय 24 तास मुलांना मोबाईल दिला जात नाही. आठवडाभर मुलांना मोबाईलपासून दूर ठेवलं जातं आणि गरजेनुसार त्यांना मोबाईल दिला जातो. योग्य आहार, योग्य कष्ट आणि योग्य अभ्यासाचं नियोजन केल्यामुळं संस्थेतून बरेचसे विद्यार्थी आजपर्यंत यशस्वी झाले आहेत. आज मुंबईच्या बॅचसाठी बऱ्याचशा मुलं मुली झटत आहेत, येणाऱ्या तुरुंग रक्षकसाठी बरेचसे मुलं मुली झटत आहेत. या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे इन्कलाब स्वामी समर्थ महाराज की, गुरुलक्ष्मी माता की, अपने माता पिता की जय हिंद, जय भारत. Thank you. या ठिकाणी ब्रेकफास्ट दिला जातो. कायमच सेवेत असणारा आमचा प्रामाणिक सेवक चंद्रकांत इंगळे व महिला रेक्टर मॅडम आमच्या भगिनी श्रीमती जयश्री ढेपेताई व त्याचबरोबर आमच्या किचनमध्ये काम करणाऱ्या प्रभू कल्याण शेट्टी मॅडम, त्याचबरोबर सर्व त्यांची सोबती लोक, हे अतिशय चांगल्या पद्धतीचा डाईट हा दिला जातो मुलांना. हा उकडलेला चना, त्याचबरोबर अंडी खाणाऱ्याला अंडी, केळी खाणाऱ्याला केळी आणि मुलांना असं दूध दिलं जातं आणि मुलांना येथेच पोट भरून नाश्ता दिला जातो. आणि हे नाश्ता करण्यासाठी हे सर्व आमचा टीम या ठिकाणी विद्यार्थ्याची या ठिकाणी सध्या उपस्थित झालेली आहे. मुद्दामून करतो.